अतिवृष्टी झाली, सर्वत्र पूर, पिके गेली, कोविड सारखा काळ यासारख्या अनेक समस्या आले. मोडून पडला संसार तरी मोडला नाही. कणा पाठीवरती हात ठेवून नुसते लढा म्हणा या म्हणीप्रमाणे लोकांना मानसिकदृष्ट्या खचू न देता पाठबळ करावे. न्यायाधीश संदीप सरोदे, वरिष्ठ स्तर, रामटेक. रामटेक न्यायालय येथे जागतिक मानसिक आरोग्य दिनानिमित्त शिबिर व रक्तदानाचे आयोजन करण्यात आले. जागतिक मानसिक आरोग्य दिन हा दरवर्षी दहा ऑक्टोबर रोजी साजरा केला जाणारा एक महत्त्वाचा आरोग्य जागरूकता कार्यक्रम आहे, जो एखाद्याच्या जीवनात आणि समाजात मानसिक आरोग्याचे महत्त्व जागरूकता निर्माण करण्यासाठी आणि प्रोत्साहन देण्यासाठी साजरा केला जातो. या दिवसाचा उद्देश लोकांना मानसिक आजारांच्या कलकांबद्दल शिक्षित करणे, जगभरातील लोकांना या कारणाचे समर्थन करण्यास प्रोत्साहित करणे आणि मानसिक आरोग्याला समर्थन देण्यासाठी जीवनाच्या सर्व पैलूंमध्ये निरोगी वातावरण स्थापित करणे. जागतिक मानसिक आरोग्य दिनाचे महत्त्व आपल्याला माहिती आहे की निरोगी समाज आणि राष्ट्र घडवण्यात व्यक्तीचे मानसिक आरोग्य महत्त्वाची भूमिका बजावते. चांगले आणि संतुलित जीवन जगण्यासाठी मानसिक आणि शारीरिक आरोग्य असणे अत्यावश्यक आहे. कोविड महामारी आणि युद्धांसारख्या अलीकडील अभूतपूर्व जागतिक घटनांमुळे मानसिक आरोग्यासाठी जागतिक संकट निर्माण झाले आहे, ज्यामुळे जगभरातील लाखो लोक प्रभावित झाले आहेत, ज्यासाठी जगभरातील संघटना आणि धोरणकर्त्यांचे लक्ष आणि सक्रिय सहभाग आवश्यक आहे, जेणेकरून मानसिक आरोग्याला आधार देण्यासाठी आवश्यक असलेल्या उपचारांच्या तफावती आणि सुविधांविरुद्ध लढण्यास मदत होईल. त्या मोहिमा आयोजित करून आणि इतरांना सहभागी होण्यास, त्यांच्या सभोवतालच्या मानसिक आरोग्याचे मूल्य समजून घेण्यासाठी संधीचा वापर करण्यास, मानसिक आरोग्य समस्यांशी लढण्यासाठी एकमेकांना पाठिंबा देण्यासाठी एकत्र आणण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावतो. यामुळे प्रभावित लोकांना त्यांचे विचार सामायिक करण्यासाठी आणि त्यांच्या दुःखाबद्दल आणि इतरांना मदत करण्यासाठी आवश्यक असलेल्या कृतींबद्दल बोलण्यासाठी विविध संबंधित समुदायांशी जोडण्यासाठी जागतिक व्यासपीठ सक्षम होते. या दिनानिमित्त रामटेक येथील न्यायाधीश संदीप सरोदे यांनी विशेष माहिती दिली. या दिनानिमित्त योगीराज हॉस्पिटलचे डॉक्टर तसेच रामटेक न्यायालयातील वकील मोठ्या संख्येने उपस्थित होते. बेधडक चोवीस तास न्यूज करिता अनिल वाघाळे सोबत विदर्भ संपादक विजय चिलकुरी, नागपूर.